देवी माता.
आज ऑरेंज कलर आहे, सुरेखा ताईने ऑरेंज साडी घातली.
नाही, देवी माता खुश झाली पाहिजे बाई. वीरू, तू खुश झाली का माता राणी? नाही झाली? अजून नाही झाली. कशी खुश होशील मग?
असं ती काय करू?
नॅपकिन आण चांगलं.
तू साखर दिली का चॉकलेट दिली का खुश आहे ना?
हा, खुश होशील ना? असे असे पाय धुवायचे बाबूचे. माहिती आहे का तिला?
हम्म.
सगळं माहिती आहे बाबा.
बाई, डोक्यावर सुद्धा किती न सांगता. आता रुमाल नाही नाही तर घेतला असता आहे का?
ते काय आहे तिच्याकडे दिले तिने दोन दोन घेतले.
त्या दिवशी न सांगता स्वतःहून डोक्यावर ठेवत होती मम्मीचा पदर आणि माझ्या डोक्यावर ठेवून दिला.
हा,
मी घेतलेला नव्हता ना पदर.
याचा गंध करायचा ना?
हा, नाही, गंध कर ना.
काय लावू?
असं.
इकडून इकडून. हा गो, आता कुठं लावू विरू? आता कडाने लावू का?
हाताला लाव म्हणते, हाताला.
हाताला. हा, अगो बाय. हा, अजून कुठं? बरोबर लागलं ना?
आता इथल्या हाताला लाव असं म्हणते.
इकडच्या ह्या हाताला, ह्या.
हम्म.
हा, ते पुढच्या बोटांना म्हणती ती.
हम्म.
हा, लावला लावला. कुठं? हा, वाव.
वाव.
थोडं थोडंच लावा बाई, ते निघत नाही. आयशा, जमला जमला.
हम्म.
अजून तांदूळ नाही. मग माता राणी खुश झाली पाहिजे ना. अशी इथं बस, मध्ये बस, मध्ये बस. इकडे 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 थांबा, आपण असं बसू. भारी झालं. आता असा टिक्का लावायचा छोटासा. मग अशीच लावला होता फोन. गोड आईस्क्रीम सारखी लागते. झालं? रुमाल दे, रुमाल. आणि धर. धर रुमाल. हा लागतो, हा घे मग. हा हा घे मग. तुला असं डोक्यावर टाकायचा असा
काही पण.
असा चुनरी. हा, आणि आता बाप्पा करू दे मला.
एक पायाखाली.
एक पाया खाली लागतो ना ग, एक डोक्यावर.
गार मरच्या आहे जरा.
अच्छा, गार आहे ना.
बाई, एक डोक्यावर एक पायावर.
हा, ठेव. हा, माता राणी आशीर्वाद दे.
दिला.
अरे वा वा वा. चला, आता साखर खायची ना.
हे बरोबर उजव्या हाताने दिला का आशीर्वाद?
मग बाई प्रसन्न झाली आता, खुश झाली ना वीरू? वीरू, तू खुश झाली ना आता? खुश झाली ना?
मला तेवढं चॉकलेटचं काय
धर.
पण ना विरा.
फुल फुल नको, घे ना. खरंच
चॉकलेट काय, तुम्ही चॉकलेट नाही देणार, काय नाही देणार.
बाई, हे दोन्ही रुमाल तुला घेऊन जाय, दोन्ही रुमाल तुला घेऊन जाय हा. बरं झालं, नसेल लागत तर. चॉकलेट नाही, चॉकलेट साठी बसली आमची माता राणी. अरे चॉकलेट आणलं का नाही? हा? माता चॉकलेट साखर का ना चॉकलेट ऐवजी.
दोघा दिया रे तुमने.
जरा नको, साखर नको. मग चॉकलेट पाहिजे का? ए, दे अरे कुठे ते मागाचं चॉकलेट संपलं.
संपलं संपलं. अरे
आता माता राणीला चॉकलेट.
घेऊन या, घेऊन या वा.
आणायला जाऊ.
आणायला जावं लागेल. माता राणी रुसून बसन. माता राणी चॉकलेटच लागतंय का तुम्हाला? हे खीर खा ना, एवढी भारी केली ना. हे भोग केला ना खिरीचा, हे खा ना. हे खीर खा ना, हे खिरीचा भोग केलाय ना तुम्हाला.
चॉकलेट पाहिजे का खीर पाहिजे?
भारी ना. थोडी खा अजून, धर थोडी खा अजून. आवडली?
आवडली.
छान छान.
वीराला आवडली खीर. वीरा स्माइल कर.
दुपारी नव्हती आवडली बाई. धर
निघालो ना आता.
घालते ना. दीदीने काय आणलं पाहिजे? हा, व्हेरी गुड. चालेल, तू मध्ये मध्ये नको.
हम्म.
अरे देवा काढला वा.
इथं काढ. हा, इकडून बसा असं, इकडून मावशी बस. थांबा, मी बसून देते. हा
रुको जरा सगळं.
हा, दृष्ट काढायची. आल्याची, गेल्याची, भूताची, केताची, कपड्यांची, माराची, अंगाची, मम्मीची, पप्पाची, मावशीची, काकाची, अनुदिदीची, तनुदिदीची, दाद्याची, यश दाद्याची. सात आणि जा बाळाचा गुखात.
काय
अंबाबाई.
काकाला फिरवलं का?
बाई, मग सांगायचं नाही का फोन करून? का करतो तशी?
काका आले आले जाती काकाकडं. दुपारी गेट वाढत तुला म्हणती काका आली.
काका आले आता बी.
बाई, काका काका, तर शेव आणायची का शेव?
काका काका द्या तिला आता काहीतरी आणून, शेव आणून द्या. हा, अरे फोन करायचा आता टाइमच का भेटला तेव्हा तर तुम्ही आले पण.
सांगायचं ना फोन करून. बघू काय केलं रे बाबडी, पायाला काय केलं का बाई?
आम्ही कन्यापुजन केलं ना, तुम्हाला पेढे आणायला लावले, तुम्ही म्हणे आम्हाला टाइम लागल.
मी तिकडे गेलो होतो, स्कोप टाकायला गेलो होतो, तिकडे स्कोप तुटले.
मग आम्ही साखरीवरच दाखवलं.
साखरीवर.
Thank you.
खीर होती ना ग, खीर होती ना एवढी मस्त.
चॉकलेट खीर होती, खीर होती, चॉकलेट होते.
हा ना,
हम्म.
आम्ही चॉकलेट.
खीर बनवली होती.
चला आपण दोघी ना. मला डान्स शिकव. हा, मला शिकव. इकडे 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 मला डान्स ना.
फ्लेवर टाकली बाई.
पिलूचा डान्स चालू आहे बाई.
तर आता ना टाइम ते जाणार आहे 4-5 दिवस ट्रिपला, मस्त एन्जॉय करायला.
ट्रिपला चालले आम्ही.
चालली बहिणीला सोडून.
तुला तर म्हणते चाल, तुला ते सुटवाय ना, मी काय करू?
मम्मी ऐ, ते पॅन्ट दे ना.
तुला तर मी हसत घेऊन जाईल.
ती नाही खालची त्याच्या ग्रे कलरची.
हा ना.
तुला तुला नाही होणार, वीराला तर 5 मिनिटं सुद्धा नाही होणार. ए, आम्ही एवढी असत नेलेली आहे.
मी तर नाही लाजानी, मी नाही लाजानी चालले.
ते अनुलाच सुटवाय ना, अनुच म्हणते मी नाही येणार, मी नाही येणार.
ऐक ना, एवढी असत नेलेली आहे आणि जत्रेतून तिच्या गळ्यातलंच नेलं काढून, मला कळालं सुद्धा नाही.
अभि तर आता प्रियंका मम्मी ते गेलेले
नेलं मला.
ए, कोणते हे घेऊन
आणायला, प्रियंकाला अजून नाही आलेले. 11:30 वाजले रात्रीचे.
पॉकेट कुठं टाकलं पिल्लू तू? पॉकेट कुठं टाकलं?
वीरा वीरा बरं तर माझे कपडे दिसते रे, सगळे माझे कपडे घेते ती.
ती सांग करते तो.
ए ती चालू आहे बंद.
रात्री प्रियंका ते आले पार 11-12 वाजले होते.
योगेश तुझं ऐकू येतो का?
आम्ही झोपलेलो होतो, मग काही शूट वगैरे नाही घेतला आणि लगेच आता उठलं झोपेतून आणि लगेच निघाले.
खाऊ आणला का तू? खाऊ खाऊ आणला? शेव शेव शेव
हा ना. तिला काय खाऊ घेऊन नाही दिला तुम्ही?
तिकडे कामगार आलेले त्याच्यामुळं.
शेव शेव खाल्ले का?
शिवदादाला, शिवदादाला हे काय इकडं बसलाय
शिवदादा कुठे? हा शिवदादा बघ.
सुरेखा ताई ते पण जाणार आहे आज थोड्या वेळाने.
शिवदादा. शिवदादा सेम दादावानी करीतो.
पडशील बर का, पडला तर लय जोरात आपटशील.
नाही पडत त्यांना, नाही पडती, नाही पडती.
कुठं पण उठायचं बसायचं.
त्यांना आयडिया राहते,
गुल जाणार आहे का गुल?
हम्म.
त्यांना आयडिया राहते, ते बरोबर बसा ते.
कोणता दादा आहे हा?
तुम्ही लोट नका.
दादा कोणता?
100 खर्ची पाठवून देतो ऑनलाईन मी तुम्हाला.
ते नाही बोल राहिले.
नाही ना, खरं देवाला ते
ए नाही मम्मी,
देवाला.
पंढरपूरला चालली तर
सुरेखा ताई ते
अगं
देते.
देवाला चालले ना.
नको नको.
ते देव कुठंच कमी करीत नाही त्यांना दे.
हा
ए पाय, घे का तिचा मोबाईल.
हो मायकडून 50 घेऊ.
ए थांब थांब थांब.
हो मायकडून माझ्याकडून
देवाला देवाला
ए नको,
50 देवाला.
देवाला द्यावं लागत.
नाही लागत हा.
50 झिरो टाका, झिरो टाका 50.
एकदा ऑनलाईन खर्च द्यायचं काम
ये पाय बळा, ये बळाच
दोन झिरो टाका, दोन झिरो.
चालू आहे देवाला.
या
ए पप्पाच्या याच्यावर पाठवते का सकाळी?
या रे, अरे का आता
एकावर तीन झिरो टाका.
मम्मी आम्हाला खर्च पाठवू राहिली आता देवदर्शनाला.
हे पण याच्यात काय नाव नाही काय ना भाऊ.
ए नको का आजी काय 50 रुपये.
ऐ नका
500
हो
सुरेखा नावाने असं.
पाठवते.
जाऊ द्या, नका देऊ.
ऐ चेष्टा चालली आपली.
नाही पाठवते.
नाही नाही, खरं देवाला देते देवा.
500 जत्राला खर्ची
ए आपले एवढी ऐपत नाही 500 बिशे.
ताईचे रिॲक्शन पाय.
कशाला देते मग?
5 रुपये दिले तरी
काय देते?
हा देऊ नको म्हणती.
अवय एवढ्यात आपला देव देव काय पोरांना तो दोघांना
नाही का देवाला, देवाला बरं का आणू खर्च या तुम्हाला.
तुमचा नारळ, तुमच्या नावाचा नारळ फोडून.
तुम्ही पाहू नका.
आय
100 रुपये दिले का तुला खायला खास
1.5 रुपये
काय प्रसाद
किती दिले?
दिला.
आणायचा तुम्हाला?
100 रुपये.
100 का होईना दिले ना.
काय प्रसाद आणायचा तुम्हाला? प्रसाद काय आणायचा सांगा.
दिवाळी लवकर यावा, हे देव देव बस झालं.
160.
ए ते देवाला आहे ना रुपया जरी दिला ना
हा.
अरे मी काय म्हणते, प्रसाद काय आणायचा तुम्हाला?
लक्ष्मी भेटली तुम्हाला, तुम्हाला लक्ष्मी भेटली,
प्रसाद काही ना का आणू, लवकर या देव.
लवकर या घरी तुम्ही.
तुम्हाला आहे ना लक्ष्मी भेटली.
पावसा पाण्याचं आमच्या आता देव देव कसं.
हा दादाला बोल दादा.
शिव दादाला कशी बोलली होती बाई ना. ये ये.
ए आपल्या गटाचे हे बघा ना काय भारी आले.
वीरा काय रे ते दाखवते वीरा शिवदादा.
हा बघा ना.
घट म्हणजे घटच झाला डायरेक्ट, एकच नंबर.
हा.
हा ना, शूटिंग काढायचं ना.
तर फायनल आम्ही पोहोचलोय घरी आणि पाऊस लय होऊन गेलेला आहे.
वीरा पडशील बाबू त्याच्यावरून.
विरा पडशील.
पाहिलं कशी चढू राहिली.
हे बघा आमचं तुळशी जवळच असं मस्त असं धन आलेलं आहे. घरातलं पण बघू आपण. तर हे बघा हे घरातलं असं उगलंय.